पण सांगितलंय, हा म्हणलं म्हणलं पुढच्या वेळी सगळे महिला येतील आमचे पाच सहा हजार आणि ते फाटतेत का काढते तेच नंतर बघा. का तुम्हाला आम्ही शिस्तीत लोकशाही पद्धतीने आम्ही सांगू लागलो, पण हे नडत नाही. त्यांच्यासारखाच वागा म्हणता का? आम्हीच बांधलंय, मीच बांधलंय. हे जळायला किती वेळ लागतं मला? एक इशारा केलं की जळणार. कोण झाटा वाकडा करू शकत नाही माझा. पोलीस पण करत नाही, कोणी पण करत नाही. मी इथं सांगतो ना, तुम्हाला प्रशासनाला सांगतो मी. आम्ही गप बसलो म्हणजे काय तुम्ही फारच हे करू लागला का तुम्ही? मग ते जाळपोळ करायचं का? आता हे जाळ लावलं तुम्हाला आत टाकलं, कोण काय करणार? एक केस होईल बघतो आम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत पंचवीस वर्ष चालतंय ते माझ्यावर. माझं आयुष्य गेलं ते police station, court, high court, supreme court हेच करत आलो मी. अरे वेणार नाही म्हणजे किती कसं सांगायचं मी तुम्हाला?
झेरॉक्स कर.
शिस्तीत बोलू लागलो तर काय द्या त्या भवानीला सांगा नीट समजावून, नाहीतर हे होणार आहे.
ते कोण आहे?